अमरावतीमध्ये 5 तालुक्यातील मतदार यादीमध्ये अनेक गावं गायब आहेत. 60 ठिकाणाहून आक्षेप घेतला गेलेला आहे. 20,000पेक्षा मतदार वंचित आहेत. पुढारी न्यूजला बातमी प्रकाशित होताच प्रशासनाकडून चूक मान्य करण्यात आलेली आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केली. अंजनगाव सुर्जी, मोर्शी, वरुड, दर्यापूर, धामणगाव रेल्वे या 5 तालुक्यातील अनेक गावं गायब असल्याचा प्रकार उघडकीस आला. पुढारी न्यूजने या सगळ्या संदर्भात बातमी दाखवली आणि प्रशासनानं सुद्धा आपली चूक मान्य केली.
अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील अनेक गावं मतदार यादीतून वगळण्यात आलेले आहेत. नेमकी ही चूक कशी झाली? कारण एखाद्या वेळी एखाद्याचं नाव मतदार यादीतून सुटू शकतं, मात्र या ठिकाणी अंजनगाव तालुक्यातील जवळपास 20 गावं आणि 8 उजाड गावं हे मतदार यादीत बाद झालेले आहेत आणि त्यामुळे गावकऱ्यांना मतदान करण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. याच विषयी बोलण्यासाठी मी टाकरखेडा मोरे या गावात आलेला आहे. काका सांगा, एखाद्या वेळी मतदार यादीतून एखादं नाव सुटू शकतं, पण तुमचं अख्खं गावच सुटलेलं आहे, काय तुमचा आक्षेप असणार?
असे काय जाणून बुजून केलेली पद्धती आहेत. हे इथली जे आता सध्याची जी शासन व्यवस्था आहे, या शासन व्यवस्थेने निर्माण केलेली व्यवस्था असेल कदाचित, अशी शंका निर्माण होते आहे आमची.
आजपर्यंत मी जवळपास 20-22 वेळा मतदान केलं सगळ्या प्रकारचं, पण असं आजपर्यंत केव्हाच झालं नाही. आणि हा शासकीय काहीतरी हस्तक्षेप असावा असं मला वाटते. हा जनतेवर, मतदारावर खूप मोठा अन्याय आहे. असं व्हायला पाहिजे नाही होतं. तर आता पुढे मतदार यादी जशी पूर्वी जाहीर करत होते अशी मतदार यादी जाहीर करून त्याच्यावर काही आक्षेप घ्यायचे असेल लोक आक्षेप घेतील, जे नावं यायचे असेल नावं दर्ज करता येतील, त्यासाठी शासनानं काम करावं.
आमचा असा मागणी आहे की आता पुन्हा ते संपूर्ण प्रारूप यादी घोषित करावी, ग्रामपंचायतच्या नोटीस बोर्डला लावावी, ग्रामपंचायतीने गावात मुनारी द्यावी, लोक ती यादी बघतील आणि नंतर काही जर ऑब्जेक्शन असतील, काही जास्तीचे नावं टाकण्यात आली असतील, की जसं तिकडे नागपूरसारख्या वगैरे टीव्हीमध्ये मी आता बघतो, कुठं एकाच घरात 800 नावं, कुठं एकाच घरात 200-200 नावं, असं जर असेल आणि आम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर त्याकरता आम्हाला संधी पाहिजे. म्हणून यांनी प्रारूप यादी पुन्हा प्रसिद्ध करून पुन्हा हे सर्व प्रक्रिया राबवायला पाहिजे आणि त्या प्रक्रियेतून जनतेला न्याय द्यायला पाहिजे, अशी माझी मागणी आहे.
कॅमेरा पर्सन प्रज्योत पहाडेसह छगन जाधव, pudhari news, Amravati.